हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण ना छान असे लहानपासून मोठ्या मुलांपर्यंत सगळ्यांना आवडणारे चीज पोटॅटो बॉल्स करणार आहोत. खायला खूप भारी लागतात. तुम्ही मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. संध्याकाळची भूक लागली छोटी मोठी तेव्हा पण तुम्ही हे बनवून देऊ शकता. बटाटे उकडून ठेवायचे आपण फक्त फ्रीजमध्ये, मग तुम्ही केव्हाही बनवू शकता. तर त्याच्यासाठी ना मी हे 3 मोठी साईजचे बटाटे उकडले, बॉईल केले आणि त्याला असं ग्रेट करून घेतले, किसून घेतलेले आहेत. हे मी मक्याचे दाणे हे पण मी बॉईल करून घेतले आहेत. हे बघा, उकडून घेतलेले आहेत मक्याचे दाणे. हे बघा, एक मोठा गाजर आहे, त्याला मी किसून घेतलेला आहे. आणि हे एक कांदा आहे, त्याला पण मी बारीक चॉप करून घेतलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या घरी ज्या जर मटार असेल, फ्रेश मटार, तर ते पण उकडून ॲड करू शकता. शिमला मिरची असेल तर शिमला मिरची पण ॲड करू शकता. आता आपण ना सगळं इथे एकत्र करूया त्या ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये ना ऑरेगानो मिक्स करूया. खूप भारी लागतं ऑरेगानो ॲड केल्यावरती. चिली फ्लेक्स ॲड करायची आहेत. तुमची मुलं किती तिखट खातात ना त्याप्रमाणे तुम्ही चिली फ्लेक्स ॲड करा. आणि जर चिली फ्लेक्स नसेल ॲड करायचं, तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसेल ना, तर तुम्ही हिरव्या मिरचीची पेस्ट ह्याच्यामध्ये ॲड करू शकता किंवा हिरव्या मिरचीचे बारीक बारीक तुकडे करून ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. जर तुमच्याकडे ब्लॅक पेपर पावडर असेल तर ब्लॅक पेपर पावडर पण ॲड करू शकता. आता चीज पोटॅटो बॉल्स आहेत म्हणून आपल्याला हे चीज ॲड करायचं आहे. तर मी आधी हे चीज थोडंसं ना किसून ॲड करते. त्याच्यानंतर आपण जेव्हा बॉल्स बनवू ना तर त्याच्यामध्ये आपण चीजचे क्यूब्स ॲड करूया. ह्याच्यामध्ये मी थोडंसं चीज ॲड केलेलं आहे. जवळजवळ 1 क्यूब मी चीज ॲड केलेली आहे. थोडी टेस्ट चांगली लागावी ना म्हणून मी हे कसुरी मेथी पण ॲड करते आहे. स्वादाप्रमाणे आपण मीठ ॲड करूया. तुम्ही ह्याच्यामध्ये पनीर पण किसून ॲड करू शकता. जर पनीर असेल तुमच्याकडे तर पनीर किसून पण ह्याच्यामध्ये ॲड करा, खूपच छान टेस्ट लागते. हे मी कोथिंबीर ॲड करते आहे फ्रेश. आणि आपण थोडंसं ना ब्रेड क्रम्स ॲड करूया. हे बघा, हे मी ब्रेड क्रम्स करून ठेवलेलं आहे. आता आपण सगळं हे मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला एक टिप सांगते की बटाटे आपण उकडून थोड्या वेळ ठेवून द्यायचे, म्हणजे एक तास तरी बाहेर ठेवायचे किंवा अर्धा एक तास फ्रीजमध्ये ठेवायचे आणि मग असं किसून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, मॉइश्चर कमी होतं बटाट्याचं. जर तुम्ही उकडल्या उकडल्या बटाटे घेतले ना तर त्याच्यामध्ये जास्त मॉइश्चर राहतं आणि मग आपल्याला असं हे ब्रेड क्रम्स वगैरे जास्त ॲड करावं लागतं, त्याला पाणी सुटतं म्हणून. हे बघा, छान असं मी मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही सिलेंडरचा पण आकार देऊ शकता किंवा असं गोल बॉल्स पण करू शकता. तुम्हाला जशी साईज हवी असेल ना तसं तुम्ही करू शकता. हे बघा, मी ही साईज करते आहे.
आता ना मी हे चीजचे असे छोटे छोटे क्यूब्स करून घेतलेले आहेत. हे बघा, मी हे साधं जे प्रोसेस चीज असतं ना ते घेतलेलं आहे. तुमच्याकडे जे मोझरेला चीज असेल तर मोझरेला चीज तुम्ही घेऊ शकता. त्याच्याने ना छान अशी तारसारखं तयार होतं. पण माझ्याकडे मोझरेला नाही आहे म्हणून मी प्रोसेस चीज घेतलेलं आहे. आता आपण असा बॉल्स घ्यायचा आणि एक चीज क्यूब टाकायचा आतमध्ये
हाँ, वो जरा दे देना उनको, आज भेजना था
आणि छान असं बॉल्स परत व्यवस्थित करून घ्यायचा.
थोड़ा करके पूछ के लेके आए वही, इसके लिए वो अर्जेंट फोन करे.
जर तुम्हाला वाटतं की बटाटा हातात चिकटतो आहे तर हाताला जरासं पाण्याचं लावा, पाणीसारखं करायचं, हाताला जरासं पाणी लावायचं आणि मग असं व्यवस्थित चीज आतमध्ये कव्हर करून घ्यायचं.
ये रहेगा ना,
हे बघा,
उनको बोल देना. कौन सा टॉप चाहिए था मुझे बता, मैं बोलता हूँ उसको बोल के.
आता ह्याचप्रमाणे मी बाकीचे सर्व बॉल्स बनवून घेते आहे. आता ना मी ह्या बॉलमध्ये मी 3 ते 4 चमचे मैदा घेतलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता किंवा मैदा आणि कॉर्नफ्लॉवर दोन्ही अर्धा अर्धा पण घेऊ शकता. थोडंसं मी ना मीठ टाकते चिमूटभर, ऑरेगानो, चिली फ्लेक्स. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायचं असेल तर करू शकता किंवा स्किप पण करू शकता, पण ॲड केले ना तर त्याचा टेस्ट खूप छान लागतो. आणि थोडं थोडं पाणी ॲड करूया आपण. आणि एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही असं आपलं बॅटर करायचं आहे, म्हणजे अशी एक स्लरी करायची आहे. हे बघा, एवढी मी पातळसर केली आहे, म्हणजे एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पाण्यासारखी पातळ पण नाही आहे. आपण जे चीज बॉल बनवले आहेत ना त्याला छान असं कोट व्हायला पाहिजे. आणि मी एक ताट घेतलं आहे, या ताटामध्ये आपण हे ब्रेड क्रम्स ॲड करायचे आहेत. आपण हे जे चीज बॉल बनवले आहेत ते एकदा ह्या स्लरीमध्ये डिप करायचे आणि नंतर मग ब्रेड क्रम्समध्ये कोट करायचे आहे. तुम्ही ही प्रोसिजर दोनदा पण करू शकता आणि एकदा पण केली तरी पण चालेल, पण समजा दोनदा केली ना तर छान असे आपले चीज बॉल छान मस्त असं क्रिस्पी होतात. आणि मी गॅसवरती तेल तापत ठेवलं आहे. बॉल घेतला, व्यवस्थित आपण असं कोट करून घेऊया. परत आपण असं डीप करायचं आणि परत आपण ब्रेड क्रम्समध्ये असं कोट करून घेऊया. म्हणजे काय होईल, आपले जे बॉल्स आहेत छान असे मस्त क्रिस्पी क्रिस्पी होतील. आणि छान असे आपण असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ब्रेड क्रम्स छान असे चिटकून जातील आणि तेलामध्ये जास्त सुटणार नाही. आता मी असे सगळे करून घेते आहे. आता मी हे बाकीचे बॉल्स पण असं ह्या पद्धतीने कोट करून घेते आहे. आता हे बघा, मी हे एवढे बॉल्स कोट करून घेतलेले आहेत. हे बाकीचे अजून बाकी आहेत, ते मी नंतर करते. पण मी आता तेल तापत ठेवलं आहे, तर आपण गॅसकडे जाऊया. हे बघा, हे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल ताप आणि मीडियम गॅसवरती करायचं, एकदम फास्ट गॅसवरती करायचं नाही आहे.
एक काम करतो, खाली ते आयटम बाकीचे चार खूप आहेत.
छान असे गोल्डन ब्राऊन आणि क्रिस्पी झाले ना की मग आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मी काढून घेतलेले आहेत. आता मी हे दुसरे बॅच ॲड करते आहे. मी हे बाकीचे सगळे तळून घेते आहे ह्याच पद्धतीने. तर हे बघा फ्रेंड्स, छान मस्त गरमागरम असे चीज बॉल तयार झालेले आहेत. खायला खूप भारी लागतात, खूपच छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, हे मध्ये चीज आहे, पण मी हे प्रोसेस चीज ॲड केलं म्हणून अशी तार निघत नाही. जर तुम्ही मोझरेला चीज वगैरे ॲड केलं ना तर छान अशी तार निघते आणि खायला खूप भारी लागतं. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करताना बेल आयकन नक्की प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला मी जी पण नवीन रेसिपी अपलोड करेन ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पण करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तुमच्याकडे जर आणखी काही छान छान सजेशन्स असतील ना तर ते पण तुम्ही कमेंट करू शकता. मी ना हे टोमॅटो सॉस आणि हे शेजवान चटणीबरोबर सर्व केलं आहे. तुमच्याकडे जर मेयोनीज असेल तर मेयोनीजबरोबर पण तुम्ही सर्व करू शकता, ते पण खूप छान लागतं. किंवा जर काहीच नसेल ना तर हिरवी चटणी म्हणजे पुदिना कोथिंबीरची हिरवी चटणी त्याच्याबरोबर पण खूप छान लागतं. पण मुलं तर हे नुसतंच खातात, नुसतं पण खायला खूप भारी लागतं. तर फ्रेंड्स, आता आपण पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.